आणि नाथांच्याबद्दल आस्था असलेले आपण सगळे बंधू भगिनी, चव्हाण सेंटरमध्ये एक अतिशय छोटेखानी पण मला मनापासूनचा आनंद देणारा हा आजचा हा सोहळा आहे. यशवंतराव चव्हाण स्वतः एक उत्तम साहित्यिक होते. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी केली, हा त्यांचा एक महत्त्वाचा भाग होता. पण स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतर स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य लोकांच्या जीवनामध्ये कसा दिसेल याच्यासाठी अखंड प्रयत्न करणारे, विचार करणारे, धोरण आखणारे एक प्रशासक म्हणून त्यांचा लौकिक हा संबंध देशामध्ये होता. कलेच्याबद्दल, साहित्याच्या संबंधी, नाट्याच्या संबंधी त्यांना अतीव आस्था होती आणि या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना जोडून ठेवावं, त्यांच्याशी सुसंवाद ठेवावा याबद्दल त्यांना अतिशय आस्था होती. अनेक लोक त्याच्यामध्ये होते. त्या मालिकेमध्ये नादू महाराजांचा उल्लेख हा प्रकर्षाने करावा. नादू एक उच्च दर्जाचे कवी होते याच्यामध्ये मी सांगण्याची गरज नाही. मराठीचं वाचन त्यांचं आहे, काव्याच्या संबंधीचा अभ्यास त्यांचा आहे, उत्कृष्ट मराठी चित्रपट त्यांनी पाहिले. या सगळ्यामध्ये नादू महानोर हे प्रकर्षानं आपल्या सगळ्यांना बघायला मिळते. आणि म्हणून त्यांचं आणि चव्हाण साहेबांचं जे एक आगळं वेगळं असं नातं होतं, चव्हाण साहेब गेल्याच्या नंतर आम्ही लोकांनी सगळ्यांनी चव्हाण साहेबांचं स्मारक या ठिकाणी करण्याचा ज्यावेळी निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये काही लोक या संस्थेमध्ये असलेच पाहिजे अशी भूमिका घेतली, त्याच्यामध्ये नामदेव नादू महानोर यांचं नाव आहे. आणि ते जाईपर्यंत या जगाचा नियम होईल घेईपर्यंत यशवंतराव चव्हाण सेंटरच्या ही जी कार्यकारिणी आहे, मॅनेजिंग काउन्सिल आहे, विश्वस्त आहे, या सगळ्यामध्ये ते होते. त्यांचा एक ऋणानुबंध या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा. यशवंतराव मगाशी मी सांगितल्याप्रमाणे या साहित्याच्या संबंधी अतिशय आस्था असलेले असे राजकारणी होते. सहजच ते बोलून जायचे आणि त्या बोलून जाण्यामधून काही ना काही एक वेगळं चित्र आपल्या सगळ्यांच्या मनासमोर उभं राहायचं. मला आठवतंय, पुणे जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यात याच्या सीमेवर एक धरण बांधलं. त्या धरणाचं नाव उजनी. आणि उजनी हे दुष्काळी भागाला अतिशय फलदायी ठरणारी अशी ती योजना आहे. ती उजनी आणि त्या उजनीची खालची जी नदी आहे ती नदी आज आपण चंद्रभागा म्हणतो. तिची पंढरपूरला पोचते. ती नदी जी पंढरपूरला जाते ती नदी उजनीला अडवली. आणि चव्हाण साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, मी त्या सभेला हजर होतो, पांडुरंगा तुझी ही चंद्रभागा आम्ही या ठिकाणी अडवली. तुझं दर्शन करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उन्हातान्हाचा दगडा धंद्याचा विचार न करता हा तुझा भक्त त्या ठिकाणी येत असतो, तो अस्वस्थ होईल त्याची या ठिकाणी चंद्रभागा आम्ही अडवल्यामुळे. पण तू काही चिंता करू नको, तुझ्या दर्शनाला तो येईल, पण ते दर्शन आगळं वेगळं असेल. या चंद्रभागेच्या पाण्यातून जो शेती करेल त्याचं ज्वारीचं कणीस जे बाहेर निघेल आणि त्या कणसाचा प्रत्येक दाणा हा त्या वारकऱ्याला, त्या शेतकऱ्याला तुझं दर्शन देईल. याचा उद्देश उल्लेख हा चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी केलेला. अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील या दोघांच्या संबंधी. चव्हाण साहेबांचं ज्याचा उल्लेख या ठिकाणी औरंगाबादचा केला, अनेक वेळेला त्यांचा औरंगाबादला दौरा असल्याच्या नंतर शक्यतो मी कटाक्षाने जायचा प्रयत्न करायचो. आणि त्याचं कारण मराठवाड्यातली नवी पिढी वेगवेगळ्या कुटुंबातली ही साहित्याच्या संबंधी ज्यांना आस्था आहे त्यांचा आणि चव्हाण साहेबांचा सुसंवाद व्हावा अशा प्रकारची त्यांची इच्छा असायची आणि ती जुळवाजुळव आम्ही करत असतो. आणि ते तासनतास बसायचे. दिवसभराचे कार्यक्रम संपले की सूर्यदाजी नावाचं तिथलं गेस्ट हाऊस आहे की संध्याकाळी त्या गेस्ट हाऊसमध्ये महानोर चव्हाण साहेबांच्याबरोबर आणि आम्ही सगळे लोक आणि हे सगळे तरुण कवी साहित्यिक आम्ही एकत्र त्या ठिकाणी बसलेलो असायचो. आणि चव्हाण साहेब या सगळ्या नव्या नवोदित कवितांना प्रोत्साहित करायचे. मला आठवतं, जवाहर राठोड नावाचा बंजारा समाजात एक तरुण कवी, साहित्यिक आणि तिथला शिक्षक, आणि त्याच्यामध्ये एक दिवशी तोही त्या बैठकीत होता. चव्हाण साहेब म्हणजे काय जवाब, काय हल्ली काय नवीन नवीन म्हणल्याच्या नंतर त्यांनी सुरू केलं. काय सुरू केलं? सोन कविता मला आठवत नाही, पण कवितेचा अर्थ असा की आमच्या हातानं हातोड्यानं छन्नीनं त्या दगडातून आम्ही तुमच्या शंकराची मूर्ती खोदली आणि त्यासाठी आम्ही मेहनत केली. त्या आमच्या मेहनतीतून, आमच्या घामातून, त्या दगडातून तुमचा शंकर उभा राहिला. तुम्ही सन्मानानं त्याला मंदिरात नेऊन ठेवलं, तुम्ही त्याची पूजा अर्चा करता आणि आज आम्हाला आम्ही कोणत्याही उपेक्षित म्हणून त्या मंदिराचा प्रवेशच बंद करता. आता तुम्हीच सांगा की तुमच्या शंकराचा बाप आम्ही आहोत का आणखीन कुणी आहोत? या प्रकारचं काव्य त्या जवानने त्या ठिकाणी सांगितलेलं आठवतं. सांगायचं तात्पर्य की अशा सगळ्यांना बोलून प्रोत्साहित करणं, त्याचा सन्मान करणं हे काम कटाक्षानं चव्हाण साहेबांच्याकडून होत असे आणि त्याच्यामध्ये फार मोठी भर ही महाराजांनी दिलेली असायची. आणखीन एक आमचं ठिकाण असायचं आणि ते म्हणजे उरळी कांचन. उरळी कांचनला काही शेतकरी, अतिशय उत्तम प्रकारचे शेतकरी आणि त्यांना साहित्याच्या बद्दलची आस्था असायची. आणि पुणे शहरामधून उरळी कांचन जवळ असल्यामुळं पुण्यातले काही साहित्याच्या संबंधीचे आस्था असलेले अनेक मान्यवर त्या ठिकाणी जात असत. मग पु ल देशपांडे असतील, व्यंकटेश मांजरेकर असतील, गदी मा असतील आणि हे सगळे मंडळी कधी कधी जात असताना चव्हाण साहेब कटाक्षाने नामदेवरावांना नामदेवला सुद्धा त्या ठिकाणी बोलवून घेत असत. आणि मग एकदा नामदेवची कविता सुरू झाली आणि एक एक गोष्टी त्यांनी सांगायला सुरुवात केली. मला आठवते की पुलंनी सांगितलं, आता हे धोधो यांचं सुरू झालेलं आहे, हे काही थांबणार नाही, याचा आनंद आपण वेगळा आणि खऱ्या अर्थानं तो आनंद सगळेजण त्या ठिकाणी घेत असतात. आणि म्हणून ज्याचं शेतीवर खरं प्रेम आहे, जो आयुष्यभर शेतीच्यासाठी, शेतीचं सण तयार होणाऱ्या संपत्तीच्यासाठी जो जगला जगला, त्याच्या मनापासूनचं समाधान मिळालं आणि तेच खरं समाधान मानण्याच्यासाठी त्यांनी आपला आयुष्याचा दृष्टिकोन ठेवला. अजिंठ्याच्या पायथ्याशी हा पळस क्षेत्रासारख्या परिसरामध्ये अतिशय उच्च दर्जाचा साहित्यिक हा जन्माला आला. तो बळीराजाची सेवा करण्याच्यासाठी आणि त्या बळीराजापासून प्रेरणा घेऊन उत्तम प्रकारचं साहित्य निर्मिती करण्याच्यासाठी अतिशय लोकमान्य झालेला होता. आणि म्हणून चव्हाण सेंटरचा कार्यक्रम असलेला या ठिकाणी असल्याच्या नंतर चव्हाण सेंटरमध्ये चव्हाण साहेबांना ज्या व्यक्तींच्या संबंधीची प्रचंड आस्था होती अशापैकी नामदेव हे एक अत्यंत महत्त्वाचे घटक होते. आणि म्हणून त्याचं जे चव्हाण साहेबांचं ऋणानुबंध होतं नंतरच्या काळामध्ये पुढच्या पिढीमध्ये सर्व याच्यामध्ये सातत्य टिकवायचं असेल तर दोघांनाही ज्या गोष्टीच्या संबंधीचे असतात या गोष्टीच्या संबंधीचा उपक्रम या ठिकाणी सुरू करावा ही भूमिका आमच्या गव्हर्निंग कमिटीने स्वीकारली. आणि मला आनंद आहे की महाराष्ट्राच्या सहा महसूल विभागातून सहा उत्तम या क्षेत्रातले शेतकरी आणि साहित्यिक यांना शोधून त्यांना सन्मानित करावं चव्हाण साहेबांच्या आठवणीने असा उपक्रम हातामध्ये घेतला आणि त्याचा पहिला सोहळा आज या ठिकाणी होतो. याचा मला मनापासूनचा आनंद आहे. ज्यांचा सन्मान केला त्या प्रत्येक व्यक्तीचं मी अंतःकरणापासून अभिनंदन करतो. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं अगत्यानं आणि आस्थेनं या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ते बोलणार नाही म्हणाले. मी ताईंना म्हटलं खरंच हे बोलणार नाही, त्यामुळे मी पुढे जाऊ का? ताई म्हटलं एकदा विचारून बघू. मित्राचं प्रेम कुठून ताकद आणून.